बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने मोडनिंब येथे मोडनिंब फेस्टिव्हलचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथे बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ यांनी मोडनिंब फेस्टिव्हल 2024चे आयोजन केले असून दिनांक 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी 2024 या 7 दिवसाच्या कालावधीत हा मोडनिंब फेस्टिव्हल असणार आहे. या मोडनिंब फेस्टिव्हलमध्ये मनोरंजन, ज्ञान, विज्ञान, सांस्कृतिक, कला, कृषी या प्रदर्शनावर आधारित हा मोडनिंब फेस्टिव्हल असणार आहे. सदर फेस्टिवलमध्ये जॉईंट व्हील म्हणजेच आकाश पाळणा, cross wheel, Columbus, Pannalal, break dance, slalom, rainbow, octopus, mini train, Tora Tora, dragon, bouncy इत्यादी प्रदर्शनांचा लाभ ग्राहक घेऊ शकतात. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, मराठमोळ्या लावण्या, एकेरी डान्स, ग्रुप डान्स, खवय्यांसाठी स्टॉल्स, भजन संध्या इत्यादी कार्यक्रम, स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. तसेच महिला बचत गटांनाही या फेस्टिवलमध्ये भाग घेता येणार आहे. या फेस्टिवलमध्ये 150पेक्षा अधिक स्टॉल असणार आहेत. बुकिंग सुरू असून नाव नोंदणीसाठी 9890877203, 9156481987 व 9623597898 आणि 9860652549 या क्रमांकावरती संपर्क करावा. या मोडनिंब फेस्टिव्हल मार्केट यार्ड, जनावरांचा बाजार मैदान, मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दिनांक 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी दरम्यान भरवण्यात येणार असल्याचे बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ यांनी सांगितले आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी हा मोडनिंब फेस्टिव्हल पाहण्यासाठी, आनंद घेण्यासाठी सहकुटुंब उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले.